ते आम्ही स्पॉटवर पाहिलं, अजूनही तिकडे डेड बॉडीचा पत्ता नाही आणि डेड बॉडी मिळणं पण मुश्किल, म्हणजे कारण एवढे छिन्नभिन्न झालं आहे. भयानक आहे की कोणाचा हात गेला, कोणाचा हात दिसतोय, कोणाचे बोटं दिसतोय, असं सगळं तिकडे आम्हाला सांगितलं गेलं. आणि पुन्हा ते काम त्यांचं सुरू आहे. पण मुळात ही या कंपनीच्या मालकाची जिम्मेदारी आहे हा पूर्णतः त्यांना त्यांच्या त्याच्यामुळे ही सगळी घटना घडली. त्याच्याबद्दल सुद्धा सेफ्टी फीचर्सनी काही तिकडे नव्हतं. मुळात तिकडे 4,000 5,000 कामगार काम करतात, त्या कामगारांना 12 ते 18 हजार फक्त पगार दिला जातो आणि त्यांचा क्वालिफिकेशनचा पत्ता नाही, किती काय आहे, कुठे स्किल लेबर आहे, त्यांचं काय असायला पाहिजे, अनस्किल्डचं क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे हे, आणि मिनिमम वेजेसप्रमाणे सुद्धा त्यांना पेमेंट दिलं गेलं नाही, दिलं जात नाही. आणि त्यांच्या एवढं म्हणजे ही तर प्रायव्हेट कंपनी आहे, डिफेन्ससाठी जरी काम करत असली काही डिफेन्सची कंपनी नाही. आणि यांनी डिफेन्ससाठी जे काही बनवलं जातं त्यामध्ये दारुगोळा बनवला जातो. त्या संदर्भात एवढ्या म्हणजे इतका सेन्सिटिव्ह विषय असताना इकडे फार भयावह आम्हाला परिस्थिती बघायला मिळाली आणि आम्ही सगळी माहिती घेतली आहे. उद्या सर्वच माहिती आज आम्ही देणार नाही, उद्याला आम्ही सभागृहापुढे सगळी माहिती ठेवू. पण एक सांगितलं पाहिजे की अजूनही कुणाही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. फक्त रेकॉर्डला पोलिसांनी आपल्या पोलीस डायरीला नोंद केलेली आहे, हे अज्ञात असं म्हटलेलं आहे. पण त्या सगळ्यांना आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 50 लाख रुपये कंपनीने त्यांना त्या प्रत्येक कुटुंबाला मदत दिली पाहिजे आणि त्याबरोबरच त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना इकडे नोकरी दिली गेली पाहिजे. आणि सरकार काय देतं ते सरकारच्या तिजोरीतून मिळेल, पण कंपनीने मात्र 50 लाख रुपये दिले पाहिजेत. याच कंपनीमध्ये 2018मध्ये ती परिस्थिती झाली होती, त्यावेळेस 25 लाख रुपये 2018मध्ये तेथील मृत्यू झालेल्या कामगारांना मिळालं होतं. आणि आजही ती मागणी आता 6 वर्षांनी जर 20 लाख 10 लाख देऊन त्या कुटुंबाला उद्ध्वस्त करत असतील तर आम्ही सोडणार नाही. उद्या विषय येणारच आहे, अधिवेशन सुरू आहे आणि त्या मालकावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सर्व मागणी आहे. कारण 23 वर्षाची मुलगी, त्याला ट्रेनिंग नाही, तिचं क्वालिफिकेशन किती आहे ते बघितलं गेलं नाही आणि आणून कामाला लावतात. त्या एक्सक्लुझिव्हमध्ये कामाला लावणं तर त्याला तिचा किमान तो आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं, कंत्राटी पद्धतीनं कामाला, हे काय खेळ लागलाय काय, कुणाच्या मर्जीनं कुणाच्या आशीर्वादानं हे सगळे धंदे चालले, लोकांच्या जीवनाशी खेळ चाललाय, ते आम्ही सोडणार नाही. आम्हाला लोकांना न्याय पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळी परिस्थिती माहिती घेतली आहे. उद्या त्याला हाऊसमध्ये आम्ही हा विषय काढू.